घोडगाम टाकली येथील जीवघेणा प्रवास, पूल नसल्याने गावकऱ्यांचे हाल. तळोदा शहरापासून 15 ते 16 किलोमीटरवर दूर असलेल्या घोडगाम आणि टाकली गावातील लोकांना आजही मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. खर्डी गावापासून पुढे रस्ता नसल्याने गावकऱ्यांना पायपीट करावी लागते आणि मुख्य अडचण म्हणजे वाटेत येणारी नदी. या नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. खर्डी ते घोडगाम हे 6 किलोमीटरचे अंतर गावकऱ्यांसाठी जीवघेणे बनले आहे. पावसाळ्यात नदीला जास्त पाणी आल्यास ती ओलांडणे शक्य नसते, ज्यामुळे रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत. काही खाजगी वाहनधारक जास्त भाड्यासाठी जीवावर उदार होऊन या धोकादायक मार्गावरून प्रवास करतात. दिनांक 10 सप्टेंबर रोजी अशीच एक घटना घडली, ज्यात नदी पार करताना एक खाजगी वाहन अचानक बंद पडले. प्रवाशांनी प्रसंगावधान दाखवून आपले प्राण वाचवले. मात्र या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. घोडगाम येथील रहिवासी दिलीप पटले यांनी सांगितले की, चारही महिने आम्हाला या त्रासाला सामोरे जावे लागते. नदीवर पूल नसल्याने आमच्या अडचणी वाढत आहेत. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीने नदीवर पूल बांधावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. पूल बांधल्यास विद्यार्थी, रुग्ण आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठी सोय होईल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. सम्राट V7 न्यूजसाठी तळोदा तालुका प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.